पंधरा वर्षाच्या पोरानं महिलेसोबत असं केलं, विवाहित महिलेसोबत. परिसर दणाणून उठला. लोकांना विश्वास बसेना. पंधरा वर्षाच्या या मुलाला घरातून उचलण्यात आलं. असा प्रकार आणि तोही या मुलाकडून. लोक हादरले. ही घटना सुरू होते शांत दुपार. रस्त्यावर नेहमीसारखीच वर्दळ, घरांच्या दरवाजांवर कुलपे, काही ठिकाणी महिलांची निवांत कामं आणि या सगळ्यात अचानक एक अशी घटना घडते जी पुढील अनेक तास संपूर्ण परिसराला तणावात टाकून जाते. सुरुवात होते एका साध्यासारख्या दिवसातून. एक महिला आपलं काम संपवून घरी जात असते. रस्त्यावर काही मुलं इकडे तिकडे खेळत असतात. त्यात एक पंधरा वर्षांचा मुलगा, सामान्य, शांत, कुणाचं लक्षही न जाणारं. पण पुढच्या क्षणात जे घडलं त्याने परिसरात प्रचंड खळबळ उडवली. महिला पुढे चालत असताना अचानक ते मुलाचं वर्तन बदलतं. महिला हे अनपेक्षित पाहते आणि काही क्षणातच ती घाबरून आरडाओरडा करते. आसपासचे लोक तिच्याकडे धावतात. कुणाला काहीच नीट समजत नाही. काय झालं, कोणी काय केलं, खरं प्रकरण काय? आरडाओरड वाढत जाते आणि काही लोकांना कळतं की महिला थेट पोलीस ठाण्यात जाणार आहे. तिच्यासोबत तिचे काही नातेवाईकही जातात. थोड्या वेळात तिथे गर्दी जमा होऊ लागते. या दरम्यान एक अफवा वाऱ्यासारखी पसरते, चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचारासारखा प्रयत्न झाला. ही बातमी लोकांपर्यंत पोहोचताच वातावरण पूर्ण बदलतं. खरं काय, काय खोटं, कुणालाच माहीत नाही. पण गर्दी वाढते, राग, भीती, संभ्रम सगळं एकत्र मिसळतं. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या गोष्टी. कुणी म्हणतं अत्याचार केला, कुणी म्हणतं माहिती पक्की नाही, कुणी म्हणतं महिलेच्या तक्रारीत वेगळंच आहे. कोणताच निष्कर्ष लागत नाही. पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणावी लागते. अधिकारी सतत एका गोष्टीवर भर देऊ लागतात, अफवांवर विश्वास ठेवू नका. महिला पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवते. तिच्या तक्रारीत स्पष्टपणे नमूद असतं की तिचाच विनयभंग झाला आहे, कोणत्याही चार वर्षाच्या मुलीची घटना नाही. मुलगा अल्पवयीन, महिला विवाहित, घटना गंभीर, तक्रार थेट कायद्याखाली. तक्रार स्वीकृत होताच पोलिसांकडून पुढील प्रक्रिया सुरू होते. अल्पवयीन असल्याने तिच्या तिची हाताळणी पोस पोक्सो कायद्यानुसार केली जाते. तक्रारीमध्ये महिला व तिच्या मुलीबद्दलही उल्लेख केलेला असतो. त्यामुळे प्रकरण अजून संवेदनशील बनतं. याच दरम्यान बाहेरची गर्दी अजून कमी होत नाही, कारण लोक अजूनही त्या अफवेत अडकलेले असतात. चार वर्षांच्या मुलीचा विषय काय? पोलीस वारंवार सांगतात, अत्याचाराचा प्रकार नाही, अफवा थांबवा. महिला स्थिर होतात, सविस्तर निवेदन देते. तिने आपले अनुभव, भीती, घाबरण्याचे क्षण सांगितले. तिला मिळालेला धक्का स्पष्ट जाणवत असतो. लोक हळूहळू सत्य समजू लागतात. पोलिसांच्या प्राथमिक तपासानंतर ती एक गोष्ट नक्की होते, घटनेबाबत पसरलेली अफवा चुकीची आहे. परिस्थिती तणावग्रस्त असली तरी प्रकरणात अतिरंजना नाही. जे घडलं आहे तेच नोंदवलं जात आहे, तेच पुढील तपासात पाहिलं जात आहे. दुसरीकडे अल्पवयीन मुलाच्या बाबतीत प्रक्रिया काळजीपूर्वक केली जाते, कारण कायद्याने अल्पवयीन मुला मुलांना वेगळ्या पद्धतीने हाताळणे आवश्यक असते. पोलिसांकडून समाजाला आवाहन केले जाते, तपास पूर्ण होऊ द्या, सत्यावर विश्वास ठेवा, अफवा पसरवू नका. हळूहळू लोक पांगू लागतात. गोंधळ शांत होतो. महिलेला पोलीस संरक्षण दिलं जातं. तिच्या तक्रारीनुसार आवश्यक सर्व कलमे, पोक्सो, विनयभंग, ॲट्रॉसिटी नोंदवली जातात. एकदम सुरुवातीला ज्याला लोकांनी वेगवेगळ्या अफवांमध्ये गुंडाळलं होतं ते प्रकरण आता स्पष्ट होतं. महिलेनं सांगितलेलं सत्य हेच मुख्य प्रकरण आहे, त्या पलीकडे काही नाही. शेवटचा शांत क्षण येतो. लोक घरी जातात, पोलीस तपास सुरू ठेवतात. वातावरण शांत झालं असलं तरी परिसरात अजूनही एकच चर्चा, अफवा किती धोकादायक असतात. आणि यामुळेच या प्रकरणात एक गोष्ट ठळक झाली, सत्य आणि अफवा यांच्यामधला फरक कधी कधी संपूर्ण शहर हलवून टाकतो.